नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवरती सहर्ष स्वागत आहे. तर पहा, आज आपण एक नवीन विषय घेऊन तुम्हा सर्वांसमोर आलेलो आहोत. तर आज आपला महत्त्वाचा विषय आहे, आपला विषय आहे म्हणजे peshawa, peshwai. आता पेशवे तर सर्वांनाच माहीत आहे. पेशवे सर्वांना पेशवे म्हणलं की बा बाजीराव आठवतो, परंतु पेशव्यांची भरपूर अशी वंशावळ आहे, आपण ती पाहणारच आहोत पुढे एक एक करून. आता सर्वात आधी आपण पाहू पेशव्यांची पार्श्वभूमी. आता पार्श्वभूमी पाहण्याआधी तुम्हाला हे कळणं गरजेचं की पार्श्वभूमी कशाला म्हणतात. हा, पार्श्वभूमी म्हणजे पेशवे कसे निर्माण झाले, पेशवे निर्माण होण्यामागची कारणे काय होती, हे आता महत्वाचं आहे. आता तर पेशवे कसे निर्माण झाले, मुळात जर आपण पाहिलं तर पेशव्यांची सुरुवात कुठं होती माहिती आहे का? शिवाजी महाराजांनी सुरुवात केली पेशव्यांची. शिवाजी महाराजांनी सुरुवात केली पेशव्यांची, त्यांच्या अष्टप्रधान मंडळामध्ये होते. अष्टप्रधान मंडळामध्ये पेशवे नावाचं पद होतं. इथून खरी सुरुवात झालेली पेशवे पदांची. पण आपल्याला पेशवे पद आठवतं कुठून? बाळाजी विश्वनाथ भट्टांपासून. हा, कारण का माहितीये का, आधीचे जे शिवा शिवाजी महाराजांनी जे पेशवे निर्माण केले होते ना, त्यांना एवढे अधिकार नव्हते जेवढे नंतरच्या पेशव्यांना होते. त्यामुळे या पेशव्यांना कुणी असं म्हणजे सहसा कोणाला आठवत नाहीत ते, त्याच्यामुळे आपल्याला ते पेशवे माहीत नाहीत. परंतु खरी पेशव्यांची सुरुवात झाली शिवाजी महाराजांच्या काळामध्ये. आता नंतर आपण या पेशव्यांची पार्श्वभूमी पाहिली, ते कसे निर्माण झाले, तर सर्वात प्रथम म्हणजे वीस वीस फेब्रुवारी सतराशे सात. आता सर्वांना माहितीच असेल वीस फेब्रुवारी सतराशे सात म्हणजे काय, औरंगजेबचा मृत्यू. औरंगजेब मृत्यू. आता हा औरंगजेब मृत्यू पावला, सर्वांना माहिती आहे औरंगजेबानं किती त्रास दिला मराठी सत्तेला. औरंगजेब मृत्यू पावला, सगळे खुश झाले. औरंगजेब मृत्यू पावल्याच्या नंतर खुश सगळे झाले, परंतु काय झालं, त्याचे जे तीन मुलं होते, हा पेनला काय झालं, तीन मुले होते हा त्याची, त्या तीन मुलामध्ये सत्तेसाठी भांडणं चालू झाले, सत्तेसाठी भांडणं चालू झाले. मग आता याच्यामध्ये मारामारी चालू झाली. त्याचा मुलगा होता आझम. आझमनं काय केलं, याचे जे दोन भाऊ होते दुसरे, त्यांना ठारच केलं डायरेक्ट, फक्त गादीवर बसण्यासाठी. मग नंतर त्यांना ठार केलं आणि चौदा मार्च चौदा मार्च सतराशे सात हा आझम हा आझम बादशाह झाला.
कसा झाला माहितीये का? यानं स्वतःला बादशाह घोषित केला, याला कुणी बादशाह घोषित नाही केला, हा स्वतः गा जाऊन गादीवर बसला जबरदस्तीनं, त्याच्यामुळे याला साथ देणारं कुणीच राहिलं नाही, हा स्वतः जाऊन बसला ना. मग आता याचं जे हे होतं आग्रा, आग्राला वरतून शीख हमला करू लागले, खालून दख्खन जिथे मराठा होते, हा मराठा मराठा साम्राज्य खूप प्रबळ होतं. आता इकडून मराठा, वरून शीख आक्रमण करू लागले. ह्याला एकट्याला समजा काय करावं, हा एकटाच, यानं कुणासंग युद्ध करायचं. मग ह्यानं काय ठरवलं, त्याच्या डोक्यामध्ये थोडाफार मेंदू होता, त्यानं त्याचा वापर केला. त्यानं काय केलं, शाहू महाराज, सर्वांनाच माहित असेल शाहू महाराज आणि त्यांच्या आई साहेब येसुबाई यांना कैद केलं होतं. कुणी कैद केलं होतं सर्वांनाच माहित असेल, औरंगजेबानं कैद केलं होतं यांना. त्यानं एक डोकं लावलं की बाबा आपण जर शाहू महाराजांना सोडून देऊ, जर शाहू महाराजांना आपण कैदेतून मुक्त करू तर काय होईल, मराठांमध्ये सत्तेसाठी वादविवाद चालू होतील, त्यांच्यामध्ये लढाया चालू होतील, त्याचा फायदा कुणाला होईल, ह्या आझमला. का होईल, कारण ज्यावेळी शाहू महाराज खाली जातील मराठा सत्तेमध्ये त्यावेळी ताराबाई ह्या त्यावेळी काय होते, ताराबाई ह्या मराठी सत्तेचा कारभार पाहत होते आणि त्यांचा मुलगा शिवाराजे हे गादीवर होते मराठ्यांच्या. आता आझमला हे कळलं की बाबा ज्यावेळी आपण शाहू राजांना सोडून देऊ, शाहू राजे हे खरे वारसदार होते गादीचे, पण ताराबाई ही मुलाच्या प्रेमामध्ये एक प्रकारे वेडीच होती. तिला माहित होतं जर शाहू महाराज खाली येतील तर आपल्या शिवराजाची गादी निस्तभूत होईल आणि त्यावेळी ती गादी कोणाकडे जाईल, शाहू महाराजांकडे. आणि त्यामुळे आझमनं काय केलं, शाहू महाराजांना कैदेतून मुक्त केलं. मग शाहू महाराजांना कैदेतून मुक्त केल्याच्या नंतर शाहू महाराज मराठा सत्तेमध्ये आले आणि जसं आझमनं ठरवलं सेम तसंच झालं. बारा ऑक्टोबर सतराशे सात काय झालं माहितीये का, खेडची लढाई. आता खेडची लढाई कशी झाली, खेडची लढाई खेडची लढाई कशी झाली माहितीये का, ही जी ताराबाई होती तिनं तिचे सेनापती कोण होते, धनाजी जाधव. तो तुम्ही नाव ऐकलं असेल बघा, धनाजी जाधव, धनाजी जाधव हे काय होते, ताराबाईचे सेनापती होते. सर्वांना माहित असेल धनाजी जाधव आणि संताजी घोरपडे. असं म्हणतात की त्यांचं भय एवढं होतं मुघलांच्या सैन्यामध्ये की जर मुघलाची घोडी पाणी पिताना असे हादरले तर मुघलांचे सैनिक त्यांना विचारायचे का तुम्हाला पाण्यामध्ये धनाजी जाधव दिसतायत का, म्हणजे एवढी भीती होती यांची मुघलांच्या सैन्यामध्ये. हे कोण होते, ताराबाईचे होते सेनापती. मग तिनं काय केलं, ताराबाईंनी धनाजी जाधवांना चाळीस हजाराची फौज घेऊन घेऊन कुणावर हमला करायला सांगितला, शाहू महाराजांवर. का, शाहू महाराज मराठी सत्तेच्या आत येण्याआधी त्यांना खतम करायचं, म्हणजे काय होईल, शिवराज्याचं गादी त्यांना देण्याचा संबंधच येणार नाही. मग धनाजी जाधव शाहू महाराजांवर हमला करण्यासाठी तयार झाले. ज्यावेळी धनाजी जाधव शाहू महाराजांकडे हमला करण्यासाठी जात होते त्यावेळी काय झालं माहितीये का, आता आपल्याला पहिले पेशवा माहित असतील बघा सर्वांना, बाळाजी विश्वनाथ भट्टा.
बाळाजी विश्वनाथ भट्ट. मग हे बाळाजी विश्वनाथ भट्ट यांना चांगलंच माहित होतं की शाहू महाराज हे या शिवाराजेपेक्षा अत्यंत उत्तम नेते सिद्ध होतील. मग ह्यांनी काय केलं, शाहू महाराजांची साथ दिली. हे खूप बुद्धिमान होते बरं का, बाळाजी विश्वनाथ भट्ट खूप बुद्धिमान होते. मग त्यांनी काय केलं, धनाजी जे धनाजी जाधव जे सेनापती होते ना, सर्व साम्राज्य ताराबाईचं धनाजी जाधवांच्या जीवावर होतं म्हणण्यासारखं, कारण ते खूप शूरवीर होते आणि सेनापती होते, पूर्ण सेना त्यांच्या आदेशावर चालत होती. मग काय केलं, बाळाजी विश्वनाथ भट्टांनी धनाजी जाधवला शाहूच्या पक्षांकडून वळून घेतलं आपल्या बुद्धिमत्तेवर, कारण त्यांना चांगलंच माहित होतं की धनाजी जाधव हे फक्त मराठी साम्राज्यासाठी युद्ध करतात, ना की कुणाच्या एका फक्त राजासाठी. मग त्यांना माहित होतं जर त्यांना हे पटवून दिलं की शाहूराजे किती उत्तम शासक सिद्ध होतील तर बेशक धनाजी जाधव शाहू महाराजांकडून युद्ध करण्यासाठी तयार होतील. आणि बेशक ते झालं. बाळाजी विश्वनाथ भट्टांनी धनाजी जाधवला हे सिद्ध करून सांगितलं की शिवराजेपेक्षा शाहू महाराज हे उत्तम शासक सिद्ध होतील. मग धनाजी जाधवांनी काय केलं माहितीये का, ह्या खेडच्या लढाईमध्ये ताराबाईची साथ सोडली आणि कुठं आले, शाहू महाराजांकडे आले. ते शाहू महाराजांकडे आल्यामुळे काय झालं, ताराबाईचं सर्वात मोठं प्रबळ जे नेतृत्व होतं तेच गायब झालं. मग हिला काहीच करता आलं नाही, त्यामुळे इथं कोण विजयी झाले, शाहू महाराज विजयी झाले या खेडच्या लढाईमुळे. खेडच्या लढाईमध्ये आता ही खेडची लढाई जिंकल्याच्या नंतर शाहू महाराजांनी स्वतःचा राज्याभिषेक करून घेतला. बघा बारा जानेवारी, डेट एकच आहे हा, फक्त काय माहितीये का महिना महिना आणि वर्ष चेंज आहे. बारा जानेवारी सतराशे आठ शाहू महाराजांनी काय केलं माहितीये का, राज्याभिषेक करून घेतला. शाहू महाराज राज्याभिषेक, मग इथे शाहू महाराजांचा राज्याभिषेक झाला. आणि इथून जे मूळचे पेशवा होते ना ते इथून चालू झाले. ते पेशवा जे खूप शक्तिशाली होते. आणि इथे बारा जानेवारी सतराशे आठ शाहू महाराजांचा राज्याभिषेक झाल्याच्या नंतर शाहू महाराजांनी एक दुसरे पेशवा होते, आता मला त्यांचं नाव आठवत नाहीये, पण ते पेशवा होते. आणि काय झालं माहितीये का, नंतर ते पेशवा झाल्याच्या नंतर ह्या पेशवाला अंग्रेजांना कैद केलं, आंग्रे यांनी कैद केलं ह्या पेशव्यांना. हे बघा, हा मोरोपंत पिंगळे होते बघा, सॉरी हा मोरोपंत नाही, ते इथे लिहू आपण, कुठं लिहू आपण, इथेच लिहू. हे बहिरोपंत पिंगळे का, बहिरोपंत पिंगळे हे कोण होते, शाहू महाराजांचे पहिले पेशवे होते. हा इथं दिसत नाही पहा, पहिला पेनची शाई संपली होती. पेशवा शाहू महाराजांचे पहिले पेशवा होते बहिरोपंत पिंगळे. आता हे जे आंग्रे होते ना, हे खूप शक्तिशाली होते. शाहू महाराजांनी काय केलं, यांना यांच्यावर चाल करून म्हणजे लढाई करण्यासाठी पाठवलं की यांना आपल्या बाजूने करून घ्या असं सांगितलं. पण इथे उलट झालं, हे गेले त्यांना आपल्या बाजूने करण्यासाठी, पण यांनीच त्यांना आपल्या बाजूने करून घेतलं, म्हणजे त्यांनाच कैद करून ठेवलं यांनी. मग आता काय झालं, यांचे पेशवे गेले शाहू महाराजांचे. मग आता शाहू महाराजांमध्ये एकच विश्वासू पात्र होता, तो म्हणजे कोण? बाळाजी विश्वनाथ भट्ट, ज्यांनी सर्वात आधी शाहू महाराजांना साथ दिली होती. त्यांना माहित होतं हे आपले विश्वास पात्र आहे, जर यांना सांगितलं तर हे बेशक आपलं काम करतील, कारण त्यांना माहित होतं धनाजी जाधवांना त्यांनीच शाहू महाराजांच्या पक्षाकडून घेतलं होतं. त्यांना माहित होतं यांची बुद्धी क्षमता किती तीक्ष्ण आहे. मग त्यांनी काय केलं, बाळाजी विश्वनाथ भट्टला सांगितलं की बाबा जा आणि आंग्रेंना आपल्या बाजूने करा. आता ह्यावेळी बाळाजी विश्वनाथ भट्ट काय म्हणाले माहितीये का, महाराज खरं आहे, आम्ही जाऊ सुद्धा, परंतु कोणत्या अधिकारानं आम्ही आंग्रेशी बोलणार, कारण यांच्याकडे कोणतंही पद नव्हतं त्या टायमाला. मग हे काय म्हणणार की जाऊन त्यांच्याकडे काहीतरी अधिकार पाहिजे ना बोलायला यांच्यामुळे. हे म्हणतील ना आंग्रे म्हणतील तुमच्याकडे काय अधिकार आहे, काय अधिकाराने आमच्याकडे आले तुम्ही, बरोबर एक नाही. मग हे काय म्हणले बाळाजी विश्वनाथ भट्ट शाहू महाराजांना की महाराज मला काहीतरी अधिकार पाहिजे जेणेकरून मी त्यांच्याशी बोलू शकतो. मग त्यावेळी काय झालं माहितीये का, शाहू महाराजांनी आपले पेशवाईमधले पहिले पेशवा बाळाजी विश्वनाथ भट्ट यांना पेशवापद दिलं. आता एक दिलं बघा, इथे लिहू आपण सत्तावीस नोव्हेंबर, हा सत्तावीस नोव्हेंबर, सॉरी हा थोडासा पेनचा प्रॉब्लेम आहे, समजून घ्या, हे नोव्हेंबर आहे. सत्तावीस नोव्हेंबर सतराशे तेरा बाळाजी विश्वनाथ भट्ट, बाळाजी विश्वनाथ भट्ट यांना शाहू महाराजांनी पेशवांची वस्त्रे दिली, peshawai वस्त्रे प्रदान केली. मग हे कोण आहेत आपले पेशवाईमधले, आपली peshawai कुठे गेली रे? आहे आहे आपले पेशवाईमधले हे पहिले पेशवा आहेत. इथे होती आपल्या peshawai वंशावळीची सुरुवात. ही काय आहे माहिती आहे ना, पार्श्वभूमी आहे ही ही फक्त पार्श्वभूमी आहे. आपण फक्त हे पाहिलं की पेशव्यांची सुरुवात कशी झाली. असे पेशवे जे खूप प्रबळ होते, या पेशव्यांनी मराठी साम्राज्याचा विस्तार केला, खूप विस्तार केला. आणि ज्यावेळी पेशव्यांचा अस्त झाला ना त्याच वेळी मराठी साम्राज्याचा अस्त झाला. म्हणजे मराठी साम्राज्याचा अस्त म्हणजे एक प्रकारे peshawai असतं. त्यामुळे peshawai आपल्या मराठी साम्राज्यामध्ये खूप महत्वाचे आहे. त्यांनी मराठी साम्राज्याचा विस्तार केला, मराठी साम्राज्य प्रबळ केलं. सगळ्या याच्यामध्ये सर्वात प्रबळ पेशवा म्हणजे कोण आहे सर्वांनाच माहित असेल, peshawa bajirao. peshawa bajirao हा सर्वात प्रबळ पेशवा होता. यानं खूप मराठी साम्राज्याचा विस्तार केला. आता यांच्याबद्दल सुद्धा आपण पुढे पाहणारच आहोत. आता आपण इथे थांबूया. आपली ही आहे पार्श्वभूमी. आता आपण नंतर एक एक करून प्रत्येक पेशवाची पूर्ण विस्तारित रूप पद्धतीने पाहूया आणि ते कसे पेशवा झाले ते सुद्धा पाहूया. ठीक आहे, तोपर्यंत थांबूया. धन्यवाद. सर्व खुश खुशाल शांतीने राहा.